सगळ्यांना येणाऱ्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू होतंय, सगळ्यांना नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जावो. गुढीपाडवा म्हटलं की सगळीकडे चैतन्य निर्माण होतं, कारण काय तर आपलं नवीन वर्ष सुरू होतं. काही जणांकडे चैत्राचं नवरात्रसुद्धा बसलं जातं. मुख्य म्हणजे झाडांना नवीन पालवी फुटते, सगळीकडे चैतन्य पसरलेलं असतं. आणि मग दारात गुढी उभी राहिली की मग काही विचारूच नका. पण एवढं सगळं जरी असलं तरी गृ घरातल्या गृहिणीची मात्र गुढीपाडव्याची स्वयंपाकाची गडबड सुरू होते, कारण वर्षातला पहिला दिवस, त्यामुळे छान स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मुख्य म्हणजे घरातल्या मंडळींना तृप्त करायचं ही तिची मनापासून इच्छा असते. आता गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंड आलंच, हो की नाही? पारंपरिक मेनू आहे तो आपला, त्यामुळे त्याच्याबरोबर काय काय पदार्थ करायचे आणि कसे करायचे ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येताय ना मग? सगळी तयारी झाली, चला जाऊयात स्वयंपाकघरात. आपण बटाट्याची भाजी आधी करतोय बरं का. आपण दोन चमचे तेल घातलंय, तेल तापलंय, त्याच्यात आता मोहरी घालून घेऊयात. आता आपलं मोहरी झालेली, त्याच्यात आपण कढीपत्ता घालूयात. मिरचीचे तुकडे घातले थोडेसे, थोडासा हिंग, थोडीशी हळद आणि हे उकडून चिरलेले बटाटे घालून घेऊयात. आपण तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतले. भाजीला थोडंसं तेल जास्त झालेलं दिसतंय बरं का. आपण ते आता काय करूयात, ही भाजी सगळी बाजूला करून घेऊयात आणि मध्ये जे तेल येईल ते आपण काढून घेऊयात, म्हणजे पुढच्या एखाद्या पदार्थामध्ये आपल्याला त्याचा वापर करता येईल. असं होतं बऱ्याच वेळेला की असं क-, प्रमाण कमी जास्त होण्याची शक्यता असते. अशा वेळेला चक्क ते तेल आपण बाजूला भाजी करावी आणि काढून घ्यावं. ही अतिशय महत्त्वाची टीप आहे बरं का. नाहीतर काय होतं, तेल जास्त झालं की भाजी पानात वाढली की तेलाचे ओघळ पानामध्ये दिसायला लागतात. त्यातनं जर तुम्हाला वाटलं की तेल काढणं शक्य नाहीये मोठ्या प्रमाणात भाजी, अशा वेळेला एखादा उकडलेला बटाटा असतो की नाही, तो असा कुस्करून याच्यात टाकायचा, म्हणजे मग ते तेलाचं प्रमाण कमी होतं. आता हे आपण आलं, मिरची आणि खोबरं असं एकत्र करून ठेवलंय, कारण आता या सणासुदी दिवसामध्ये हे असं करून एक दोन तीन दिवस टिकतं, मग आपल्याला भाज्यांमध्ये, रश्श्यामध्ये त्याचा वापर करता येतो. त्यात तो आपण हे जे मिश्रण आहे हे आपण या भाजीमध्ये घालून घेऊयात, म्हणजे आलं वगैरे किसा किंवा हे करा याच्यामध्ये आपला वेळ जात नाही. आता आपण तेल काढत होतो तेवढ्यात थोडी भाजी खाली लागली बरं का. त्याच्यात चवीपुरती साखर, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घालावी, नाही घातली तरी चालेल. या मिश्रणात साधारण पाव वाटी सुकं खोबरं, तीन चार मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा असं आणि थोडी कोथिंबीर असं घालून वाटून ठेवलं. तर हे असं डीप फ्रीजरमध्ये ठेवलं ना तर सात आठ दिवस आरामात टिकतं.
आपली भाजी झालेली आहे, त्यात साखर मीठ सगळं घातलेलं आहे. मिरच्या आपल्या ह्याच्यात आहेत त्यामुळे प्रश्नच नाही. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात. सणासुदीक लसूण घालत नाही, त्यामुळे ह्याच्यात आपण काही लसूण घातला नाही आहे. आता आपली भाजी तयार झाली, आपण आता उसळ करून घेऊयात. आता आपण उसळ करणार आहोत, त्याच्याकरता आधी आपण भांडं तापत टाकलंय, पण आपल्याला खमंग काकडी पण करायची की नाही, तर आपण आधी काय करूया, भांडी कमी वापरायची म्हणून थोडंसं तेल गरम करून फोडणी करून आपल्या कोशिंबीवर घालूयात. आता ही काकडी आणि थोडीशी मिरची मी चॉपरमधनं काढून घेतली, त्यातलं पाणी जे आहे ते आपण पिळून घेणार आहोत, म्हणजे मग नंतर आपल्या काकडीला पाणी सुटणार नाही. तेल तापले पण खूप तापले, त्यामुळे मी आता थोडा गॅस बंद करते बरं का. त्याच्यामध्ये आपण मोहरी, काकडीची कोशिंबीरसुद्धा अनेक प्रकारांनी केली जाते, दह्यातली किंवा अशी खमंग. आता याच्यात आपण हिंग घालूयात आणि लागली आपण या काकडीवर ओतून घेऊयात. याच्यात थोडासा आपण दाण्याचा कूट घालणार आहोत, कोथिंबीर, चवीला साखर आणि याच्यात आपण छान आंबटपणाची चव येण्याकरता लिंबू पिळून घेऊयात. थोडंसं अजून लागेल असं वाटतंय म्हणून आणखीन थोडंसं आपण ह्याच्यामध्ये रस पिळून घेऊयात. नेहमी लिंबाचा रस कशात पिळायचा असेल ना तर अगदी दाबून रस पिळू नये, म्हणजे लिंबाला दाबून रस पिळू नये, नाहीतर काय होतं सालाचा कडवटपणा आपल्या कोशिंबिरीत उतरतो. आपली आता खमंग काकडी तयार झाली. मीठ मात्र अगदी वाढायच्या वेळेला घालायचं, नाहीतर मग त्याला पाणी सुटतं. आता आपण उसळ फोडणीला टाकूयात. थोडंसं तेल घालूयात, अगदी थोडं हो, कारण उसळीला तेल जास्त वरती येतं. तेल तापलं की त्याच्यामध्ये मोहरी, थोडीशी हळद आणि त्याच्यात हे आपण मटार टाकणार आहोत. साधारण आपण एक दोन वाट्या मटार याच्यामध्ये घातलाय. त्याच्यात मटार उडायला लागले म्हणून आपण याच्यात पाणी घालूया. आपल्याला मटारची उसळ पातळसर करायची आहे. त्याच्यात हा खोबरं आणि हे वाटण जे केलं होतं ना ते आपण घालून घेऊयात. ह्याच्यात खोबरं जास्त घातलंय थोडंसं, म्हणजे आपल्या उसळीला घट्टपणा येईल. चवीपुरतं मीठ. आता याच्यात आपण टोमॅटो वगैरे सुद्धा घालू शकतो, पण मी आज काही घातलं नाही. अगदी थोडीशी साखर. आपण जो मसाला वाटलेला खोबऱ्याचा वगैरे घातलाय ना त्याने छान उसळीला आपल्या चव येणार आहे. त्यामुळे बाकीचा मी काही मसाले याच्यामध्ये घातले नाही आहेत. अगदीच आणखीन घट्टपणा हवा असेल तर आपण एखादा बटाटा, अर्धा बटाटा कुस्करून याच्यात घातला ना की आपली उसळ चांगली घट्टसर होते. याच्यावर झाकण ठेवूयात आणि उसळ शिजवून घेऊयात. गॅस मात्र लहान करूयात बरं का. आता आपली उसळ झाली का बघूयात. वा, रंग मस्त झालाय, मटार पण आपली शिजली गेली आहे. आपली उसळ पण आता तयार झाली. आपला सगळा मेनू तयार आहे. आपण ही काकडीची कोशिंबीर, ही ओल्या लाल मिरच्यांची चटणी केली आहे, लिंबू, गोटा भजी केलेली आहे, नंतर पापड, बटाट्याची भाजी, मटारची उसळ, श्रीखंड, साधं वरण भात आणि पुऱ्या.
आहे की नाही आपला सगळा मेनू छान झटपट तयार झाला. असा हा पाडव्याच्या दिवशी स्वयंपाक करायचा आणि गुढीला आणि घरातल्या देवाला नैवेद्य दाखवायचा. आणि हो, एक सांगायचं राहिलं की ह्या सगळ्या सणवारांची माहिती आपण आपल्या आपली संस्कृती आणि आपल्या सणवार या पुस्तकात दिली आणि सगळ्या सणवारांचे मेनू आज काय मेनूमध्ये दिलेले आहेत. तर या दोन्ही पुस्तकांची सगळी माहिती आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, ती नक्की बघा आणि आपली पुस्तकं ऑर्डर करा. अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.